स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. शिर्डी नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, माजी नगराध्यक्षा सुमित्रा काकी कोते आणि साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानं शिर्डी येथील किमिया गार्डन इथं सार्वधर्मिक सामुदायिक विवाह सोहळ्याचा 25वा रौप्य महोत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. यावर्षी 65 वधूवर या विवाह सोहळ्यात विवाहबद्ध झाले असून आजपर्यंत 2465 विवाह लावण्याचा हा विक्रम असून ही चळवळ राज्यातील प्रथम सामाजिक चळवळ असल्याचं प्रतिपादन Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. या शाही विवाह सोहळा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला असून याप्रसंगी साधू संत, महंत, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी नववधूवरांना आशीर्वाद दिले.
25 वर्ष निर्बाधितपणे सर्वधर्मीय विवाह सोहळा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होतोय, माझे परमस्नेही, माझे मित्र, बंधू, माझे कैलास बापू कोते, आमच्या भगिनी सौभाग्यवती सुमित्रा काका ताई कोते, आपल्या सगळ्यांच्या काकी आणि जमलेले सर्व वऱ्हाडी मंडळी, सर्व वधूवर, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि मित्र, वेळ बराच झालेला आहे आणि वधूवरही तिष्ठत बसलेले आहेत. कधी एकदा विवाह सोहळा संपन्न होतोय, त्यांच्या चेहऱ्याच्या भावना मी पाहतोय, ते सारखे सांगतात आटपून घ्या लवकर. पण मी फार बोलणार नाही, पण मला प्रथमतः कैलास बापूंचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, आमच्या भगिनी काकींचं आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन करायचं आहे.
की साईबाबांच्या या पुण्यभूमीमध्ये श्रद्धा आणि सबुरीचा संदेश बाबांनी दिला आणि बाबांच्या आशीर्वादानं 25 वर्ष या सामुदायिक सोहळ्याचं आयोजन ते करतायत. मला वाटतं ही आपल्या राज्यातली ही पहिलीच घटना असली पाहिजे. आणि म्हणून बापू, तुमचं आणि तुमच्या सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो. मध्यंतरीच्या काळामध्ये सामुदायिक विवाह चळवळी चांगली सुरू झाली होती. कोविडमध्ये तर 50 लोकांचं लग्न झाली, लोकांना कोविड आठवायला लागला. कोविड बरा होता. मी जे आता लग्न सोहळे पाहतोय ते सगळे काय त्याला डीजे, आणि ते डीजे पुढे जो नाच चाललेला आहे काही विदारक चित्र आहे. म्हणजे त्याला सगळ्या परिसीमा आपण ओलांडलेल्या आहे. एवढा खर्च, एवढा डामडौल. मी त्या मुलीच्या वडिलांना विचारलं, मुलाच्या वडिलांना विचारलं, अरे बाबा सामुदायिक विवाह सोहळ्यात का लग्न करत नाही? मी जर विचारलं की साखरपुडा एवढा मोठा केला तर मग त्या लग्न का करत नाही? तर मुलाचा बाप मला सांगतोय नाही, त्या मुलीच्या वडिलांची इच्छा आहे. आता कोणत्या मुलीच्या वडिलांची इच्छा आहे कर्ज काढून लग्न करणे, सांगा बरं. पण आपण हे प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक नागरिकांनी एक आदर्श म्हणून या सामुदायिक विवाहाचा पुरस्कार जरी करता आला नाही तर किमान कमी खर्चामध्ये साखरपुड्यामध्ये ते लग्न लावलं तर किती कोट्यवधी रुपये लोकांचे वाचतील. हा जो एक बडेजावपणा जो आपल्यामध्ये जो एक असा शिरलेला आहे की मी जर कमी खर्च केला लग्नाला तर लोक मला नाव ठेवतील, ते काय लग्न संपलं उद्या लोक विसरून गेले. पुन्हा तुमच्यावर चर्चा, काय जेवण होतं, मीठ नव्हतं, मटकीमध्ये फक्त पाणी होतं. म्हणून मला वाटतं हा जो एक अविरतपणे जो यज्ञ बापूंनी सुरू केला सामुदायिक विवाहाचा, त्याला माझ्या दृष्टीने महत्व आहे. किती जोडपे लग्न लावतात, कोणत्या समाजाचे लावतात, त्यापेक्षाही ही सामुदायिक विवाहाची चळवळ बापू आपण टिकवली हे माझ्या दृष्टीने त्याला विशेष महत्व आहे. गेले 25 वर्ष 2500 जोडप्याचे आपण या ठिकाणी विवाह लावले, 2500 कुटुंबाला आपण नवा जीवनाचा आशय निर्माण करून दिला की ज्यांना शक्य नव्हतं त्या लोकांना जीवनाचा एक नवीन रस्ता तुम्ही त्यांना दाखवला. ते एवढं मोठं पुण्याचं काम मला वाटत नाही की आपल्याला काही वेगळ्या माध्यमातून करता येईल. आणि म्हणून बापू, मी आपला वेळ घेत नाही. आपल्या या निमित्तानं मनापासून आपलं अभिनंदन करतो. अनेक पुरस्कार बापूंना मिळाले, अनेक संस्थांनी त्यांना गौरवलं, परंतु कोणत्याही पुरस्कारापेक्षा, कोणत्याही गौरवापेक्षा या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं हा जो मिळालेला लोकांचा आशीर्वाद आहे हा कोणत्याही पुरस्कारापेक्षा सगळ्यात मोठा आहे, हे मला या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि मग पुन्हा एकदा मनापासून बापू आपलं मी अभिनंदन करतो. त्यांनी मला स्वागताध्यक्ष केलंय, 25 वर्ष मी येतोय आणि माझं स्वागत तेच करतात अशी परिस्थिती आहे. तो मोठेपणा आहे त्यांचा, मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी मला स्वागताध्यक्षपद दिलंय, त्यांनी माझ्या त्या ठिकाणी प्रेम केलंय. गेले 25 वर्ष ही सगळी वाटचाल मी डोळ्यांनी पाहतोय. शून्यातून उभं केलेलं हे सगळं जे विश्व आहे सामुदायिक विवाहाचं, बापू हे अस्मरणीय आहे आणि आपल्याला मनापासून आपलं अभिनंदन करतो. संत महात्मांच्या आशीर्वादानं संपन्न होणाऱ्या विवाह सोहळ्यामध्ये मी सर्व वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं, सर्वांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये
वधूवर झाली बाईट तुमची चालू सांगा ना मग मला, मी बंद करायला मग.
थांबा 2 मिनिटं.
वधूवर वरती या.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या 25व्या वर्ष रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आज शिर्डीमध्ये 65 वधूवर विवाहबद्ध होत आहे. यामध्ये एक मुस्लिम, 27 बौद्ध आणि उर्वरित हिंदू पद्धतीने आज लग्न लावलेले आहे. आत्तापर्यंत 2001पासून सुरू केलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये 2450 वधूवरांचं लग्न थाटामाटात लावलेलं आहे. साईबाबांचा सर्वधर्म समभाव आणि सबका मालिक एक हा संदेश घेऊन आम्ही सर्व जाती धर्माच्या वधूवरांना एकत्रित करून या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करत असतो. या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये कुठल्या प्रकारचा भेदभाव नाही, जातीचा विषय नाही. म्हणून ह्या बाबांच्या नगरीमध्ये आत्तापर्यंत 25 वर्ष सातत्याने चाललेला हा सामुदायिक विवाह सोहळा यशस्वी पार पडलेला आहे. यामध्ये अनेक मान्यवरांचं योगदान आहे, अनेक सहकाऱ्यांचं योगदान आहे, शिर्डी ग्रामस्थांचं योगदान आहे. यामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून 25 वर्ष सातत्याने त्यांनी आम्हाला साथ दिली. त्यांचं पण आपल्या माध्यमातून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे हा सामुदायिक विवाह सोहळा करण्याचं कारण माझ्या आई वत्सलाबाई गोविंदराव कोते यांनी ही प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेच्या माध्यमातून आज या 25 वर्षाच्या पदार्पणामध्ये आम्ही सामुदायिक विवाह सोहळा सातत्याने करतो. आणि आम्हाला दोघांना पण, माझ्या मिसेस सौभाग्यवती सुमित्रा काकी कोते आणि मी, आम्हाला मुलगी नाही आहे, पण या येणाऱ्या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या काही वधूवर आल्या त्या त्यांना आमचं घरच्या मुली समजून आम्ही त्यांचा शाही थाटामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करून देतो आहे. येणाऱ्या सर्व वऱ्हाडी मंडळीचं चांगल्या प्रकारचं मिष्टान्न जेवण, त्याचप्रमाणे त्यांची चांगल्या प्रकारची मिरवणूक, चांगल्या प्रकारची आतिषबाजी, घोडे, उंट, अनेक प्रकारच्या गाण्या, डीजे, हे सगळं या शाही विवाह सोहळ्यामध्ये सातत्याने 25 वर्षामध्ये आम्ही काम करतो आहे. आणि सामुदायिक विवाह सोहळ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बेटी पढाओ बेटी बचाव हा संदेश आम्ही सातत्याने देत राहिलेलो आहे. त्याचबरोबर पर्यावरणचं समतोल राखण्यासाठी तुम्ही एक तरी झाड लावा अशी वधूवरांना विनंती करतो. आणि ह्या साईसिद्धी चॅरिटेबलच्या माध्यमातून 2001 पूर्वी ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनीसुद्धा 21 लग्न, त्या मुलींचे लग्न आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झाला, याचा सर्वस्वी आनंद आम्हाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर मुलगी जन्माला आली आणि जर आम्हाला कळवलं तर तिच्या नावावर 10,000 रुपयाच्या पावती FD म्हणून आम्ही मुलीच्या नावावर ठेवत होतो. हा एक चांगला उपक्रम आम्ही साईसिद्धीच्या माध्यमातून सातत्याने करतो आहे आणि लोकांना किंवा वधूवरांना, वऱ्हाडी मंडळांना सातत्याने अपील करतो का तुम्ही मुलगा का मुलगी हा भेदभाव न करता फक्त मुलगी म्हणून तिच्याकडे बघू नका आणि कुठल्या प्रकारची सोनोग्राफी करू नका आणि मुलगा का मुलगी याच्यामध्ये फरक करू नका, मुलगी वंशाचा दिवा आहे अशा प्रकारे सातत्याने संदेश देत आलेला आहे. आणि हा सामुदायिक विवाह सोहळा 25 वर्षाचा होत असताना आम्हाला शिर्डीकरांना एक मोठा आनंद आहे का यामध्ये अनेक मान्यवर, अनेक सहकारी, अनेक मित्रपरिवार या सगळ्यांनी हा सामुदायिक विवाह सोहळा घरचा समजून, हे कार्य घरचं समजून त्याला सातत्याने उंची वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या सामुदायिक विवाह सोहळ्याला 7 समुद्राच्या पलीकडे नेण्याचं काम इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाने केलं, हे पण मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आज 25 वर्ष झाल्यामुळं आज आम्हाला शिर्डीकरांना, संपूर्ण ग्रामस्थांना, आमच्या सहकाऱ्यांना खूप मोठा आनंद झालेला आहे आणि हे कार्य असंच पुढं चालत राहील अशा प्रकारची खात्री मी ग्रामस्थांना दिलेली आहे आणि ग्रामस्थ त्यामध्ये सहभागी होतील असा मला विश्वास आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.